भाजपने निर्माण केलेली धास्ती पचवता न आल्याने अखेर शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांनी थेट अमित शहा यांची भेट घेतल्याचे सांगितले जात आहे. भाजपकडून kolhapur loksabha मतदारसंघातील उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्यानंतर खासदार मंडलिक यांनी शहा यांची भेट घेतली. उमेदवारीचा शब्द घेऊन मतदारसंघात आल्यानंतर त्यांनी थेट प्रचाराला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या झालेल्या सभेने हातकणंगले व कोल्हापूरचे विद्यमान खासदार कामाला लागले आहेत. सध्या उमेदवारी कोणाला द्यायची यावर चर्चा नसली तरी दोन्ही खासदारांनी पायाला भिंगरी बांधली आहे. शिंदे गटात प्रवेश करताना खासदार मंडलिक व धैर्यशील माने यांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा शब्द देण्यात आला असल्याचे सांगण्यात येत होते. त्यानंतर दोन्ही विद्यमान खासदारांनी महायुतीत सामील होत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला. आगामी लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली तसं तसं भाजपने देखील kolhapur किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या एका जागेवर दावा केला आहे. भाजपने दोनपैकी एका जागेवर दावा करण्यास सुरुवात केल्याने दोन्ही विद्यमान खासदारांच्या उमेदवारीविषयी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. भाजपकडे kolhapur की हातकणंगले जाणार याचाही निर्णय झाला नाही, पण शिंदे गटाचे दोन्ही विद्यमान खासदारांविषयी नाराजी असल्याचा सर्वेक्षणाचा अहवाल असल्याचे बोलले जात होते. त्यामुळे उमेदवारी बदलण्याविषयी चर्चा सुरू झाली आहे. त्यातून शौमिका महाडिक, मंत्री hasan mushrif, खासदार dhananjay mahadik, समरजित घाटगे यांची नावे पुढे येत आहेत. या सर्व चर्चेमुळे खासदार मंडलिकांना उमेदवारी मिळणार की नाही अशा चर्चेने वेग धरला होता. शिवाय हातकणंगले देखील माने वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची झालेली रेकॉर्ड ब्रेक सभा आणि त्या सभेला मिळालेल्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे दोन्ही विद्यमान आमदारांच्या खासदारांच्या आशा पल्लवी झाल्या आहेत. तर या सर्व पार्श्वभूमीवर मागील आठवड्यात खासदार मंडलिकांनी थेट अहमदाबाद गाठले. केंद्रीय मंत्री शहा यांची भेट घेत शिंदे गटात प्रवेश करताना दिलेल्या शब्दांची आठवण करून दिली. केंद्रीय मंत्री शहा यांच्या भेटीनंतर खासदार मंडलिक आणखी चार्ज झाल्याचे दिसते. एकीकडे मुख्यमंत्री शिंदेंचा मेळावा आणि दुसरीकडे मंत्री शहांची भेट घेतल्यानंतर खासदार मंडलिक वेगाने कामाला लागलेत. रोज दहा ते वीस गावांचा संपर्कही सुरू केला असून विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कुणीही असो, महायुतीची उमेदवारी आपल्यालाच मिळणार याची त्यांना खात्री झाल्याने त्यांनी प्रचाराचा नारळ फोडल्याचे समजते. तर दुसरीकडे खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जवळीक साधून खासदार धैर्यशील माने यांनी देखील विविध कामांच्या उद्घाटन दौऱ्याला सुरुवात केली आहे. दरम्यान गेल्या पाच वर्षांपासून मतदारसंघात कमी असणारा जनसंपर्क आणि शिंदे गटात गेल्याने या दोन्ही विद्यमान खासदारांविषयी मतदारसंघात नाराजी आहे. त्यातूनच भाजपच्या अंतर्गतही नाराजी असल्याचे सांगितले जाते. मात्र अद्याप महायुतीत जागा वाटपाबाबत चर्चा झालेली नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर केल्यानंतर भाजप या दोन्ही ठिकाणी तगडा उमेदवार देण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.